सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात, पण त्यातीलच काही असे व्हिडिओ व्हायरल होत असतात की ते पाहून पोट धरायला हसू लावत असतात. लग्नातील एक व्हिडिओ समोर आलेला आहे, तो पाहण्यात या चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर सध्या सोशल मीडियावरती हा लग्नातील एक डान्स केलेला व्हिडिओ चांगलाच धुमाकूळ म्हणजेच व्हायरल होत आहे. आणि सुरुवातीला या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नवरदेव आणि नवरी दोघेही स्टेजवर असतात. नवरदेव नवरीला नाचण्यासाठी प्रोत्साहन करतो, पण नवरी काही नाचत नाही. आणि नवरी आपण पाहणार आहोत की नवरी एकदा नाचायला लागली आणि नवरदेव तिचा नाच पाहून जागेवरच थांबला. तिने असा काही डान्स केला की तो पाहून तो थक्क झाला. आणि शेवटी शेवटी तर नवरीने असा डान्स केला की ते पाहून नवरदेव स्टेजवरून फेटा टाकून पळून गेलेला आहे. हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालेला असून पोट धरून हसायला लावणारा व्हिडिओ आहे. आपणास या व्हिडिओबद्दल काय वाटत आहे, आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर कळू शकता.